कुणाला सांगू नको इथं बाया होत्या.
अरे कुठं आहे त्या बाया का उगाच होत्या?
अरे दोन बाया आता होत्या की इथं.
कोण म्हणते बाया होत्या?
विचार त्या मामाला.
मामा बाया होत्या का? ए नव्हत्या आहे का?
अरे ती बायकोची आरी असते ग.
नाही नाही नाही, बाया नव्हत्या ना का?
गडी जगाला बाहेर बायकोची आरी म्हणते ती. उग गवळी टागळ घालून बसल्या तर मग तुला वाटलं तर काय ती बायकोला भेट नाही तर. बायकोला जर नुसतं बघितलं ह्यानी हा चळ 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 कापते तर तुला काय सांगायचं आहे?
हा म्हणून नाही म्हणते का? ए
हा तर त्या नवर देवाला विचार जरा तुटक बसली ती, सांग त्याला खरं बाई आहे त्या का नाही त्या?
हा अरे कोणच म्हणत नाही बाया आहे ते, कुणी पण म्हणावं बाया आहे त्या.
तो घ्या चष्मीवाल्या मामाला विचार.
ए त्याने तर
काल वैराग बसणं माझ्या महागाईचं तळ्यापासनं
विचार,
सुसू आला का मग सुसू? मी म्हणलं याला झालाय.
त्यांना विचार
बाई आहे त्या का नाही त्या इथं?
कुठं आहे त्या. हा अरे कोणच म्हणत नाही बाया आहे त्या,
त्यांचा चष्म्याचा नंबर वाढलाय.
तू एकटाच म्हणायला लागलाय बाया आहे त्या.
अरे आईच्या नाही तर बाई आहे त्या,
तुला कसं काय कळलं बाया आहे त्या?
तुला कळत नाही काय? हा आईला एक पण माझ्या बघलनी नाही का सगळी तुझ्या बाजूने जायची इथं बाय.
नाही कळत. बरोबर आहे.
तू ती मामा कसा गाणं म्हणायला लागलाय त्यो
काय लागा
आरगांचा सूर लावलाय ऊ करते.
बरं असू दे, तुला कसं काय कळलं इथं बाया आहे त्या?
तुला कळत नाही काय? आणि लगा मग तू त्याच्यामुळेच लगा मोहम्मद मामा पशी असतोय सारखा हा मवळत.
काय तिथलं नाव काढू नको, व्हिडिओ मध्ये आल्यावर मारते.
नाही ना असू दे काय नाही, ती तुझी आई माझी सासू आहे.
मग हुडकत आलती एक जणाला. बर बर.
सुशा बरं काय तर असू दे, तुला मला कॉल नाही काय?
अरे बाया कशावर नाही त्या म्हणतोय?
अरे त्यांनी लुगडं घातलं या.
तुझ्या आई काय पोत्यात पाय घालती रे? तुझ्या आई काय पोत्यात पाय घालती का?
अल्ला का ह्याच्या आई सगळ्या वैराग मध्ये गौन घालून हिंडती.
मग माझ्या आई मुंबईला राहत होती म्हणून गाऊन घालते.
मुंबईला बाया गवनी घालते त्या काय?
विचार आता कुणाला पण, कुणाला पण विचार, कुणाला पण विचार.
हा
आवाज काय लागला का? आवाज आला पाहिजे.
मला बास, मी मार खाय आलो का इथं?
आवाज काढणार की.
ए सुशा त्यांच्या गाडीत बसून जा. आई गालीच्या मला मारतोच काय? मला बास, मला नको.
काय रे
माझ्या बायकोने येताना सांगितलंय घरी नीट ये,
काय घरी नीट ये.
नीट या.
मग तुला कसं काय कळलं बाया इथं साडी घालते त्या, लुगडं घालते त्या? होय
आता मला काय माहित तुझी आई मुंबईला गवन घालून हिंडती ती.
मग विचार की कुणाला पण, आता कुणाला पण विचार
आता इथं माझ्या बाजूने कोण नाही ती र.
का?
तुला सकाळी तिकडे गेल्यावर दाखवतो बाहेर लागला, इथं नाही काय बोलत.
होय बर.
बरं असं परत तिथं सुशा, तुझं कसं काय चाललंय मित्रा?
हा बोल बाबा. माझं एकदम व्यवस्थित चाललंय, तुझं कसं काय चाललंय?
मम्मी पप्पा,
मम्मी पप्पा बरे आहे ती?
ताई, दांडा
ताई दिल्या घरी सुखी आहे. दांडा दांडा तुला दांडा दाखवू दे काय?
अरे दांडा इकडे.
दादा म्हणलं, दादा तुझ्या आईच्या बीबीचा गणपती.
दांडा काय म्हणला की काय?
अरे दादा, दादा बरा आहे का दादा?
दादा एकदम व्यवस्थित आहे.
अरे मी शुद्ध भाषा बोलालोय. तुझी आई मम्मी कशी आहे?
शुद्ध बोलू नको, बी शुद्ध पडशील.
मम्मी कशी आहे मम्मी?
मम्मी एकदम व्यवस्थित आहे.
डॅडी?
डॅडी पण बरं आहे इथं.
ताई?
ताई दिल्या घरी, सुखी आहे बाबा.
दादाला काय म्हणते देऊ?
दांडा म्हणते ती का? हा.
हा, ती बरगड म्हण, बरगर.
बर्गर का बरगडीच काय सांगायला लागलाय लागा.
आणि नाही ना, दुसरा आहे की ती बो डोक्यातला काय? हा, बो बो डोक्यात लावायचा.
बो कोण घालते माहिती आहे का?
बाया.
हा. तसं काय बोच सांगू.
बरं आहे का?
बरं आहे.
बरं आहे का?
हो, बरं आहे.
दादा बरं आहे?
दादा बरं आहे.
आई बाप बरं आहे तर?
दोघं पण व्यवस्थित आहे.
ताई बरी आहे?
ताई पण बरी आहे.
आणि बायको तुझी?
माझी बायको.
लांब होत नाही, मी मार खावा लागतो या.
का?
नको, गाल दुखायला लागलाय.
सांग की सांग. माझी बायको.
दादा बरा आहे?
दादा बरं आहे.
आई बरी आहे?
आई बरी आहे.
मम्मी बरी आहे?
मम्मी बरी आहे.
ताई बरी आहे?
ताई बरी आहे.
तुझी बायको माझी लेकरं बरी आहे?
तुझी बायको आणि माझी लेकरं बरी आहे ती आहे म्हणतो अरे.
आता मार बर.
आता मांडीवर तुझी बायको आणि माझी.
नाही तर तुणतुण्याचा आठवा हाणला तुझ्या डोक्यात.
का रे?
सुशा, करंट लागलाय का रे तुला?
का रे?
केस उभारली ती.
ते कुत्रं चावलंय मला इंग्लिश.
हा, त्याला घरला घेऊन जावा तिकडे.
टाकली टाकली.
हा, मधी नदीत सोडा, वैराग मधी बी नको. हा.
हा. इरल्यात सोडू दे का?
हा, म्हणजे म्हणजे बिरुबाच्या देवळात निघतोय, नाहीतर टँडवर असा करीन हिंड.
इरल्यातले माणसं आहे ते आपले. मी काय पण करेल.
सुशाव.
आता बाहेर माग सारखे ते. हा.
म्हणा बस, गाणी म्हणा, देवाची गाणी म्हणा.
का रे?
तुला हा नको.
नका हा. उगाच उरळी काय?
या इकडे माझ्यावरच मार खायला, मी बोलतो या. म्हणजे हालो जल या मायला आणि फुकट निवत काळखायला.
उगाच आली ती काय तितक्या लांब त्याने?
हा.
एवढ्या लांब उगाच आली ती काय?
तुला राग आला सुशा?
मग काय नका.
सुशा, रागाला जाऊ नको मित्रा.
काय?
मित्र मित्राला भेटे, मनाचा संशय फिटे.
बरोबर आहे.
लय दिवसाने गाठ पडला, मुंबईला आपण आला होता राहायला.
बरोबर आहे.
आता पुण्याला माघारी आला हो.
आलो.
लय दिवसानं आपली गाठ पडली.
आहे, पडली पडली.
तो आता गावाकडनं आला.
हो, आलो.
मी पुण्यात येऊन मला 8 वर्ष झाली.
झाली झाली.
झाली का नाही?
झाली.
मग आता लय दिवसानं गाठ पडली म्हणल्यावर मग तुला ख्याली कुशाली गावाखाली विचारावी म्हणलं.
हा. बरोबर आहे.
म्हणून म्हणलं, तुझा पप्पा कसा आहे?
बरं आहे.
मम्मी कशी आहे?
बरी आहे.
बरी आहे?
हो.
दादा कसा आहे?
बरं आहे.
तुझी बायको माझी लेकरं म्हणल्यावर तुला राग आला होता.
काय लागा?
रागाला जाऊ नको मित्रा.
हा.
अरे गावात असताना माझं लग्न झालं.
झालं झालं.
मला आवळी जावळी 2 लेकरं झाली.
झाली.
झाली का नाही?
हो, झाली.
आणि तिसऱ्या वर्षात लॉकडाऊन पडलं.
पडलं लागा पडलं.
खाण्यापिण्याची आवड सुटली म्हणून बायकोनं माझ्या संग भांडणं केली आणि घटस्फोट देऊन निघून गेली.
हे, गेली. हा, गेली गेली काय?
हा.
तुझी बायको गेली.
हा.
थांब जरा.
नाही, मला दुखाय लागले या, तुला सांगतो काय असतंय ते.
हा बायको
माझ्या बायकोने घटस्फोट दिला आणि माझी बायको निघून गेली.
गेली.
हा हा.
आयला अवघड झालं गेला का मग?
मग बायको निघून गेल्यावर मी विचार केला.
तुझी बायको खरंच गेली का?
तुझ्या नीट हात तिकडे मोळत नाही.
थांब थांब, पॉइंट वर ये. बायको तुझी खरंच गेली का? गेली?
गेली का म्हणजे?
मला नाही विचारता कशी काय गेली? अरे काय पण झालं, भांडणं झाली की येत नव्हती का? दाजीबा सांगा, दाजीबा सांगा.
नालायका काय मी जत्रेत लगीन केलं होतं काय?
अरे तुझी तुझ्या बायकोची भांडणं झाली.
मग मला नाही विचारता म्हणजे काय मला?
अरे मला म्हणले नाही दाजीबा मी चालले ते त्याची त्याला तुमचे तुम्ही बघा असं म्हणले नाही. माझ्याकडे आलीच नाही रे तुझी बायको.
शांत बस.
काय काय केलं?
मग मी काय केलं? लय लांब होऊ नको.
लांबवत नाही.
माझी दोन पोरं घेतली, तुझ्या बायकोकडे गेलो.
घेतली, हा माझ्या बायको काय?
बायको हा म्हणलं वहिनी कुठं हाव?
वहिनी कुठं आहो?
बा दादा कुठे गेलाय?
हा म्हणजे मला म्हणला दादा कुठे गेला.
हा दादा कुठे गेलाय?
बरोबर आहे.
हा मग वहिनी म्हणली बाहेर गेल्या तर फिरायला, त्याला लय सवय सकाळ सकाळ तिकडे गावाच्या कडे हिंडायची, चहा प्यायला वगैरे स्टँडवर जाण्याची सवय आहे, अशी बायको म्हणली.
बर बर असू दे. हाय हो हाय हाय म्हणली.
असू ती म्हणलं माणसाला नाद असते सकाळ सकाळ पटकन गावाच्या बाहेर जाऊन यायचा.
बर बर म्हणली.
हा मग मी विचार केला, बरं वहिनीला म्हणलं वहिनी आता माझी दोन लेकरं आहे ती, लॉकडाऊन पडलंय, आता काय खाण्यापिण्याची आवड आहे, पण पुढे चालून काय तर पोराचं भविष्य घडवावं लागतंय,
विचार केला. वहिनी हा म्हणले अले लय आबळा. बरोबर आहे, सांभाळ केला पाहिजे.
केला पाहिजे.
हो
जागरण गोंधळ करून काय भागत नाही, काय तर लेकरा बाळाचं बघितलं पाहिजे.
नाही नाही अजाब नाही. हायच कलाकाराचं पैसे देणं होय नाही.
नितीन वाघ चहाचा कप्पा.
हो तुला काय सांगायचं?
हायच का? बर काय म्हणला?
मग मी काय म्हणलं वहिनी ही माझी दोन लेकरं तुमच्या पशी राहू द्या.
म्हणजे तुझी दोन लेकरं माझ्या बायको पशी दिली
हा बायकोला म्हणलं ही वर दोन लेकरं तुमच्या पशी ठेवा.
ठेवा. हा
हा आणि मी जातो म्हणलं मुंबईला.
बरोबर आहे.
तेव्हा तुझी बायको काय म्हणली माहिती आहे का?
काय म्हणली भाऊजी?
भाऊजी मोठं काय नको, बारकं पोरग ठेवते.
हा मोठं काय रडत होत काय?
अनवळपणा करत होत रे, असू द्या मला दोन्ही पण राहू द्या तुमच्या पशी.
असं आहे काय? हा
मग दोन्ही ठेवली मुंबईला निघून गेलो.
बरं झालं की.
लय दिवसानं गाठ पडली म्हणून तुला मी काय म्हणलं, मम्मी पप्पा बरी आहे ती का, आई बाप बरी आहे ती का, सगळी बरी आहे ती का, आणि पुन्हा तुझी बायकून माझी लेकरं तुझ्या बायको पशी सोडलेली, असं इकूप करून म्हणलं तुझी बायको माझी लेकरं बरी आहे ती का?
हा हो हो हा आपुलकीपणा.
आपुलकी पण
नाही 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 नाही. एखादा जर पाहुणा आपल्या घरी आला तर आपण त्याला काय सांगतो?
आला. हा काय सांगताव?
सांगतो चप्पल कुठं आहे?
नका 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 ऐकू आलं सांगताव.
हा काय सांगतो?
काय सांगताव?
ही जमीन जुमला, ही घरदार, हा ही गाडी, ही बाप.
माझा माझं माझी.
मग आपुलकीपणा होता ना, आता कुठे गेला?
सुशा तिकडे आपलं जाऊ दे सोड.
हा काय? हा
ती तो तिथं मागा बाई होती का नाचायला लागलेली, त्या बाईला बोलवून घे इकडं.
हा का कशासाठी?
हो मला चपली आणताना बरं वाटलं ना, आता काय जाती
त्या बाईला बोलवायचंय का?
त्या बाईला म्हणाव तुम्ही कोणाचे कोण आहो, तुम्ही तुमचं लग्न झालंय का?
त्या बाईला हाक मारायची, बाईला विचारायचं.
बाईला विचारायचं तुम्हाला देवाची गाणी येते ती का, तुम्ही देवाच्या मुरळे हाव का?
बर, देवाची विचारायचं, नुसतं एवढंच विचारायचं.
बाईला विचारायचं. बाईला तो आवाज दे, मी पुढचं सांगतो काय म्हणायचं ती.
बर बर बर,
बाई इकडे येऊ दी नुसती, नवरदेव बी वाटच बघायला, कान कान बघतोय.
बाईला बोलवायचं. हाक मार, हाक मारू.
हाक मार.
ओ बाय,
ही कसा सुरडीत वळू मोकळा सोडलाय बघ की. इकडं इकडं
एकदा इथं बसते तर एकदा तिथं.
ह्यांना दावणीला बांधलं, ही फिरून बघते, काय अडचण नाही. आवाज दी,
हाक मारू.
हा आवाज दी.
ओ बाई,
येता का नाही?
का करू कुकुची काय
कर कुंकूची काय बारकं लिकरू आहे.
मारतोय तू हाक. बस
आणि का बायासनला आवाज येताना जरा सोजवळ प्रेमानं आवाज द्यावा का ती शिळीनं बाबळीचा पारावर पडल्यावर हे बाई बाई किलोमीटर किलोमीटर पळल गेला का तिकडं.
प्रेमानं. मग तू तू प्रेमानं हाक मार, तू तू हाक मार प्रेमानं.
इकडे इकडे जरा जाणता जोगताय तू म्हणून सांगितलं.
काय जोगता करून सोड का शेगावला
अरे जाणता जुनता
जा. हा असं म्हणा. तसं तू माझ्या मागं वाचायचं.
तसं मी वाचायचं.
हो वाचो.
बर वाच.
झालं.
झालं.
अरे मनातल्या मनात वाचलं मी. ए मार खाऊ
नाही नाही, जाऊ नका तुम्ही, गडबडच करू नका. इकडे या. हे ज्या
मागा मार खाल्लेला आता मार
तू वाच, बोर्ड वाच.
वाचो.
हा
आला थोडं पाला थोडं.
अल्ला का तसं कधी कुत्री आकाली करावं लागलाय.
म्हणजे तुला पसंत नाही का?
असलं नको, दुसरं वाच.
दुसरं वाचू.
हा बोट ठेवू का?
हा नाही, पहिल्यापासून वाचतो.
हा इकडून.
अरे पडकडू.
सुशा आई काय कर्नाटक मध्ये गेलती काय?
अरे जसा बोर्ड लिहिलाय तसा वाचायला लागलो, नाही तर जाईन माघारी.
आई घालीच्या मराठीत वाच की.
अरे लिहिलाय तसं तुला येतं का? नाही तर तू तू वाच.
नाही ना, वाच वाच वाच.
वाचो.
हा वाच.
अलीकड्याचं पडगडू,
अपदायचं बोलायला लागले. आडगड्याचा पडगडू.
त्याला 2 लाख चुडगुडू,
आता माझी रात ह्यातच जायची. त्याला दोन लाकूड झुडगुडू
तर सारा छापण मुडगुडू.
गुडगुड गुडू गुडगुड गुडू. काय ते म्हातार काय कुडमुड बिडमुड खेळत होतं का?
वाच बाबा.
पहिलीत 12 वर्ष खाली म्हणल्यावर मला वाचायला का रे?
दोन चार मास्तर मारली असतील तू, पण तुला पहिली सोडली नसशील.
हा हा, वाच.
तुला वाचा येत नाही का मला सांगायचं?
मग वाच.
वाचू काय?
हो.
सुशा.
काय झाले?
दोन दगड आण रे.
कशासाठी रे?
ही चिटकले एकमेकाला फोडतो जरा.
फोडून तुझ्या आईनं वाचलं होतं का तसं?
जोड अक्षर आहे काय?
हो.
वाचू का मग?
वाच.
हे समोरचा बोर्ड.
हो, समोरचा बोर्ड.
सुशा.
हो.
रड.
आला, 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 आला.
तुला बॉम्बलाय सांगितलं हो काय?
म्हणलं की रड.
रड म्हणलं का बॉम्बलाय लागलाय?
मग आता रड म्हणल्यावर मला वाटलं काय चावलं काय तुला.
वार.
काय बघ, काय तू कुणाचं चालू आहे बघा, जरा बंद करायचं.
पाऊस आला का काय?
या बाईने दोन दोन टू चालू केला असेल मग. खुश करायला लागले सारखं.
तुमचंच करतोय राव.
हा.
विमान चालू झाल्यासारखं झाले हो.
भारत नाना माईक खा.
हा हा, बोल बोल. हा.
विमान नाही आलंय.
वाचू काय?
वाच.
सुशाव.
हो. रडायचं म्हणू नको, नाही तर आता बोंबलीन.
हॅलो.
हा.
सुशा.
हो.
वाचू का?
वाच.
येथे.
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 आणि येथे.
इथे.
पुढे जाते का नाही? का नुसतं येते येते आणून काय माणसं मारायचे इथे? जाऊ दे की थोडी नेहमी.
गेली ती आता इर्टिगात बसून. लांब गेली असेल आता.
येते येतेच लावले. हा, पुढचं वाच.
मामा तसं का रडायला बापा?
हा?
हा.
कळली गाली.
तांब्या घेऊन जावं मग.
लय तरी खाल्ली काय की?
अरे कल्लास.
वाचू का?
वाच.
येथे.
आणि येथे.
येथे.
आणि येथे.
काय करावं का?
मार खायचं काय तसलं करू नको.
मग नीट वाच.
वाचू का?
हा.
औ.
वाच. हा हा.
येथे.
आणि येथे.
कुंथुने.
परत एकदा वाच. या आहे झालं कोण नाही लागले ह्याला अजून पाच सहा वेळा करतो. हा, येथे.
येथे. कुंथुने.
संडास वरनं जाऊन आला का नाही तर इथं आला वायाला. लय जोर नाही आलाय रे.
प्रेशर.
अरे तसं लिहिलंय.
काय काय?
येथे.
हा.
कुंथुने.
लगा इथं थुंकून लिहिले आणि मग तू काय कुंकून तुझ्या सगट मला पण खाली करायला लागलाय काय?
थुंकुने लिहिलंय का?
हा.
मामा या इकडं, आपण मार खाऊ.
का नाही लागला या हुशार?
मामा रडायला लागले आता.
तू एक दिली पॅन्ट घातली म्हणून का नाही लागलाय? मी कसं करू?
अरे इथं काय लिहिलंय माहित आहे का
काय?
कसलं बाहेर होत.
तुला? इथे कर वाचायला.
मला मगा सांगितलंय, तोंडात गुडघ्या इतका पाय घालीन आता.
इथं वर हागण गाडीचे बी चिन्ह आहे रे कशाचं तर.
हागण गाडी मान, हागण गाडी नवा.
हा ती वर.
हा.
सुशा.
हो.
इथं वांग्यात मुतली मिळेल, आपलं वांग्यात मुरळी मिळेल.
वाघ्या मुरळी मिळेल.
हा.
मग लागा साधं सोपाय लागा, मगाच वाचायचं असतंय लागा.
हा आम वाचलो की का.
मग बोल.
हा.
आपलं चल बायकडे जाऊ की वाड्यात.
हा हाक मार बाईला.
वा हा.
बाईला एक काम कर, अगोदर एकटीलाच बोलव.
बर बर.
त्यांना म्हणावं तुमच्या पार्टीत मुरळे किती द्यायच्या.
बर.
हा विचार बाईला.
हे कुकाच काय केलं?
ती बाईला प्यायचं आहे.
लाल भडक होईल की परत.
आता आपल्या दोघांचं इथं लगीन लावायचं आहे आणि तसला खेळ खेळायचा पैशाचा.
ते अंगठी का होती का?
हा हा हा.
हे
घाल, टाक टाक, दोघ जण खेळ बसा.
ए, एक काम कर, बाईला हाक मार, हाक मार.
बोटच आहे की. बायलाच मारायची. ओ बाय.
तुषा सावकाश, मला भ्या वाटायला लागली या.
हो. का? तू खाली बस, तुला बाय बघून बिहून पळून जायचे.
किटू एवढं
नाक नक काय रे तुझं, खाली बस.
एवढा कसनू काय गायला काय मी कसनू का तोंडाच्या.
लगा नाक जरा असं वाढवायचं का नाही, असं झालं या. बस खाली.
अरे ती काय झालं माहिती आहे का?
काय झालंय?
मी जन्मल्यावर आई मला काय केली, ती शाळेत घेऊन चालली होती.
जन्मले जन्मले शाळेत नेलं काय तुला?
हा.
तरीच म्हणलं का मग तुझ्या आईला मास्तर का ठेवला होता? अरे लिहा वाचाय तुला, तुला लिहा वाचायचं पण तुला मारायला लागलाय बघ.
अरे इकडे तुषा.
लगा चांगलं सांगत असताना लगा मारायला लागलाय तू.
हळूहळू ना काय. अरे मला शाळेत घेऊन चालली.
शाळेत कुंडलं तुटलं आता, थांब.
शाळेत घेऊन चालल्यावर काय झालं?
काय झालं?
मागटनं एक म्हैस आली उधळत.
म्हैस आली.
म्हैस उधळत आली.
आली.
तसंच मी आईच्या कडेवर खाली पडलो. कळलं का येत बियाणं आई पळायला लागली, ठेस काढून आई पडली, मी पण खाली पडलो.
म्हणजे बिहान बिहान. हा. बर.
ती आली म्हैस, नाकावर पाय दिला.
मग आली म्हैस. बर झालं, नाही तर चिशी बँड झाली असती, दात भीत बाहेर आला असत. म्हशीनं पाय दिलाय पण हेच नाक राहिलं असतं का? सांगायला लागलाय.
बरं झालं.
नाही तर चिशी बाद झाली असती की याची. होय, म्हशीनं पाय दिला. इकडे त्या बायांकडे जायचं वजनात आणि त्या बायांना म्हणायचं.
जा. हा. वजनात जायचं.
हा.
हा.
आणि त्या बायांना म्हणायचं
वजनात.
वजनात जाण्यासाठी काय केलं पाहिजे?
त्या नवरदेवाला बोकांडी घ्यायचं.
म्हणजे वजन पडेल 5-6 किलो जास्त.
वजन जास्ती म्हणजे
लगा नाही माझा जीव एवढा एवढा बघ ते माझ्या बोखंडी बसलो.
बर. हाक मार. इथं बसू का उकरून?
आ
आपलं उरकून बसू का खाली?
बस बस बस. ओ बाय हो
तुषा, तुझ्या बायकोच्या हाताला काय गटा बिटा उठला होता का?
का रे,
झाडून काढलं नाही. हाक मार, हाक मार,
माझ्या बायकोचा आणि त्याचा काय संबंध आहे?
एकटं झाला बाहेर जागा घेतली नाही.
हाक मार. खाली बसायला लावलं आई घालीच्या.
पार्टी ठरवायचं चाललोय, बायकोचं नाव काढू नको.
हाक मार. तुला कोण देत नाही म्हणून सांगते.
हो बाई
चहा न्या. हे पाणी बघून मसर खाली बसची ती.
तुम्ही चहात न्यायला गडबडीत.
हे नको.
ये ना बाई.
हाय का या शेड्याने करते ती.
अरे देवा.
इथनं सिग्नल देत जावा की असा.
बाई आली.
बाई आल्या आल्या, बाई आल्या आल्या काय म्हणायचं?
आल्या आल्या लगा नाकावर पाय दिलाय.
तुझ्या बाई येली माग.
आली म्हण की काय येली बघतोय तू मग तू काय करायचं?
मारू नका रे तुझ्याला का.
आम्हाला बाई येली म्हणलाच की
आधी म्हणलं पलीकडनं आलाय का?
येली म्हणतोच म्हणजे मला मारावं बाईनं असं तुझं म्हणणं आहे
बाईला बाईला विचार, बाईला विचार. पार्टी आहे का म्हणा वाघ्या मुली.
बाय?
हा.
तुमची जागरणी पार्टी हा तुमच्या पार्टीत कलावंत किती येते?
हो, आहे की. हाय. आहेत की 10 जण.
10 जण.
हा.
पैसे चोरतील का बाय?
बाया बाया.
हा बाय तुमच्या पार्टीत 10 कलावंत आहे ते बरोबर आहे?
हा हा.
खरं आहे का नाही? बाय किती आहे देव का मग
ए बाया विचार नको. लेंडीत किती आहे म्हणा लेंडीत.
वाचला रे वाचला का लेंडीत काय शेळ्या आहे त्या का मेंढरा आहे ती लेंडीत? लेडीज नका आपल्याला
मग महिला विचार महिला.
का लेडीज महिला एकच झालं. शहाणा आहे का कुठला लागा?
आणि ती स्त्री या
स्त्रिया स्त्रिया गप माझे मी ह्यासाठी नाही तर पुढं विचारतो.
लका एकाच वस्तूला चार चार नाव असे देऊ रे.
ए तिकडे बघ.
बाय
या इकडे.
या या मारायला तुम्हाला या गावच्या गाव. होय हा बाकीच्यांना द्या, गार पडल हो. बाय
गावची बस.
बाय हसताय का रडताय काय कळणार राव तुमचं.
या गावचे गाव.
गावची गाव मारायला.
बाय ओ बाय आओ करा काय लागलं
ए, तुषार, ती रडायला लागली बघ.
कोण?
त्याला गावची गाव मार.